या नादात दिवस कसे गेले तेच कळलं नाही आणि आता मी साठीत शिरलो. पण नाटक, संगीत, झालंच तर वाचन, ही सगळी किंवा मित्रमंडळींची गप्पा गोष्टी, ही सगळी माझी टॉनिक्स आहेत. जगातल्या मोठ्या मोठ्या कलावंतांनी, झालंच तर माझ्या मित्रांनी, माझ्या असंख्य वाचकांनी, श्रोत्यांनी माझी मैफिल अगदी जिवंत ठेवलेली आहे. मला लिहिण्या बिळण्याच्या सगळ्या ह्या प्रेरणा ज्या आहेत ह्या त्याच्यातूनच मिळत असतात. चीन भारत सीमा युद्धाच्या वेळची गोष्ट आहे. मी त्यावेळच्या दिवाळी अंकामध्ये एक माझं खाद्य जीवन नावाचा लेख लिहिला होता. म्हणजे मी आत्तापर्यंत जे काही खाल्लं त्याच्याबद्दलचा हा लेख होता. एके दिवशी मला सीमेवरच्या एका जवानाचंच पत्र आलं. त्याचं काय झालं होतं की दिवाळीच्या सुमाराला हे युद्ध झालं आणि अचानक या जवानाला युद्धावर जावं लागलं. जाताना त्यांनी काही चार दिवाळी अंक बरोबर नेले होते आणि तिथे त्या हिमालयाच्या जीव घेण्या थंडीमध्ये तो कुडकुडायला लागला आणि काहीतरी शेकोटी करावी म्हणून त्यांनी हे दिवाळी अंक घेऊन त्यातले काही जाळायला सुरुवात केली, धग करायला म्हणून. त्यात त्याला माझा लेख असलेला अंक दिसला, माझे खाद्य जीवन. तो लेख त्यांनी वाचला आणि बेस कॅम्पमध्ये आल्यानंतर मला पत्र पाठवलं की तुमचा हा लेख वाचल्यानंतर हे सगळं खाण्यासाठी तरी मला जगलंच पाहिजे असा उत्साह माझ्या मनामध्ये निर्माण झाला. त्या वाचकाला हे माहिती नाही की जगण्यासाठी माझ्या मनामध्ये त्यांनी केवढा उत्साह निर्माण केलेला होता. मला ज्या वेळेला साहित्य अकॅडमीचं पारितोषिक मिळालं त्यावेळच्या भाषणामध्ये मी सांगितलं होतं की हे बघा, writing is a constant search for someone who will understand you, who will laugh with you or shed a tear with you. I have never had a fight with my readers. I laugh. I laugh first at myself, and in return, my readers and spectators also laugh at me first, and suddenly they realize that they have laughed at themselves, which I believe is good for social health. Well, I love literature, but I would like to love it a hundred times more. I am not an angry young man. I am a hungry young man. I want to read Kannada, uh, Urdu, Punjabi, Tamil, Bengali, Telugu. I want to love literature and life in a hundred different ways. My only worry is that I cannot love it enough. केशवसुतांनी म्हटलंय ना की खादाड असे माझी भूक, चतकोराने मला न सुख, मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी न मला आहे.
मला एकच समाधान आहे की मी हे जे काही लिहिलं, काही जो अभिनय वगैरे केला, त्यातून कुणाच्या तरी जीवनामध्ये मी थोडाफार आनंद निर्माण करू शकलो, एवढंच. मग त्या सुनेनी पडदा वर उचलला. महाराज म्हणाले, वा वा, भवानी मातेने तुला काय अप्रतिम सुंदर बनवलंय. बायकांना सुंदर बनवण्याचं कार्य भवानी माता करते. हे लहानपणी आमच्या मनावर इतकं ठसलं होतं की त्यानंतर कित्येक वर्ष सुंदर स्त्री पाहिली की तिचा हा मेकअप भवानी मातेने केला. जीवनामध्ये उत्साह निर्माण करणं, माणसाला जगावंसं वाटण्यामध्ये उत्साह निर्माण करणं हाच कलेचा मुख्य हेतू असतो असं मला वाटतं. आणि म्हणूनच तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी म्हणणारे तुकाराम काय, किंवा मोरिते चाईना आम्ही सुंदर भुवने मानवेर माझे आम्ही बाचीबारे चाई असं म्हणणारे रवींद्रनाथ काय, हे मला माझे आप्त वाटतात. एवढंच कशाला, दुसऱ्या महायुद्धाची खाई पेटलेली होती त्यावेळेला ग्रेट डिक्टेटर नावाचं चार्ली चॅपलिनने एक पिक्चर तयार केलं होतं. त्याच्यामध्ये तो आपल्या प्रेयसीला म्हणतो, look up Hannah, the soul of man has been given wings and at last he is beginning to fly. He is flying into the rainbow, into the light of hope. Look up Hannah, look up, look up Hannah, look up असं म्हणणारा चार्ली चॅपलिन हा मला माझा आप्त वाटतो. माझं गणगोत खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. आता संध्या छायाना केव्हा दाटायचं तेव्हा दाटू देत, मी कशाला त्याची काळजी करू. आईला तीरावरतीच पाहण्यासारखं इतकं आहे की पहिल्या तीराची चिंता मी कशाला करायची. माझी मैफिल चालूच आहे. माझे वडील कागदाच्या एका व्यापाऱ्याकडे नोकरीला होते. आपला मुलगा पुढे मागे साहित्य निर्मितीच्या नावाखाली कागदाचे अनेक रिम वाया घालवणार आहे हे त्यांना काय ठाऊक. रवींद्रनाथ आणि मी असं ज्यावेळी मी म्हणतो त्यावेळी एक उदार दाता आणि एक सदा अतृप्त याचक हेच आमचं नातं असतं. तमासगीर हा शब्द पुष्कळांना आवडत नाही. इंग्लिशमध्ये परफॉर्मिंग आर्टिस्ट असं म्हटलं की अगदी लगेच ते पटतं. पण तमासगीर याच्यात तसं वाईट काय? रंगमंचावरती जो अभिनय करतो, नृत्य करतो, गाऊन दाखवतो, तो तमासगीर नाही तर काय दुसरं? मी तरी दुसरं काय केलंय?